नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लवकरच दत्त जयंतीचा सप्ताह सुरू होणार आहे. चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती आपण साजरी करणार आहोत. तर दत्त जयंतीपर्यंत अकरा किंवा एकवीस दिवसांचे तारक मंत्राचे अनुष्ठान कसे करू शकतो? तारक मंत्राच्या नावातच आहे तारणारा. हा मंत्र म्हणजे स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेला आशीर्वादच आहे. या मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. तुमच्या आयुष्यात खूप जटिल समस्या आहेत, त्या काहीही करून सुटतच नाही आहे. खूप कष्ट करून व्यवसाय नीट चालत नाही. तुम्हाला किंवा घरी इतर कुणाला दीर्घ आजार पण आहे. शिक्षणामध्ये अडथळे येत आहेत. मनासारखी नोकरी मिळत नाही.
कोणतीही सेवा संकल्पयुक्त केल्याने ती लवकर फळास येते.
संकल्पयुक्त सेवा करणे म्हणजे काय? तर एखादी सेवा हाती घेऊन ती ठराविक वेळेतच पूर्ण करणे म्हणजे संकल्पयुक्त सेवा. अनुष्ठान सुरू करायच्या आधी तुम्हाला तुमच्या जवळपासच्या केंद्रात किंवा मठामध्ये जाऊन स्वामींना नारळ, खडीसाखर, फूल अर्पण करून स्वामींना मुजरा करून त्यांना प्रार्थना करायची आहे की मी अकरा किंवा एकवीस असे तारक मंत्राचे अनुष्ठान करणार आहे, तर ते तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे करून घ्या. कारण कोणतीही सेवा करताना स्वामी आपल्या भक्ताची परीक्षा घेत असतात. त्यानंतर अनुष्ठानाला ज्या दिवशी बसणार त्या दिवशी त्याआधी तुम्हाला संकल्प करून घेणे महत्त्वाचे आहे. मग अनुष्ठानाला सुरुवात करावी. तारक मंत्राचे अनुष्ठान हे कितीही करता येतात. तीन, पाच, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ. तारक मंत्र इतका दिव्य आणि अतिशय प्रभावी आहे, त्याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर अनुष्ठान कसे करावे? सकाळी लवकर उठून सुशिरभूत होऊन स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. स्वामींना धूप दीप ओवाळून फुले वाहून नमस्कार करून आसन घेऊन स्वामींसमोर बसायचं आहे. एक ग्लास घ्यायचा आहे, स्टीलचा, तांब्याचा किंवा काचेचा कोणताही ग्लासमध्ये पाणी घेऊन तो ग्लास भरून स्वामींसमोर ठेवायचा आहे. एक अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि तिथे एक प्लेट ठेवायची आहे, जेणेकरून अगरबत्तीची रक्षा त्या प्लेटमध्ये किंवा ताम्हणामध्ये पडेल. त्यानंतर आपला उजवा हात ग्लासवर ठेवायचा आहे. ग्लास झाकला गेला पाहिजे असा. आणि त्यानंतर अकरा वेळा आपल्याला तारक मंत्राचे पठण करायचे आहे. पूर्ण अकरा वेळा तारक मंत्राचे पठण झाल्याशिवाय हात आणि अकरा वेळा पठण झाल्यानंतर ती जी रक्षा ताम्हणामध्ये किंवा प्लेटमध्ये जी काही रक्षा पडलेली आहे त्यातली एक चिमूटभर रक्षा आपल्याला पाण्यामध्ये मिसळून घ्यायची आहे आणि ते पाणी तीर्थ म्हणून आपणही प्यायचे आहे आणि घरातल्या सर्व सदस्यांना सुद्धा ते प्यायला द्यायचे आहे. तसं तर ती रक्षा पूर्ण तरी पाण्यातच पडायला हवी, पण आजकाल केमिकलच्या अगरबत्ती असल्यामुळे ते आपल्या शरीराला धोकादायक असू शकतं. त्यामुळे आपल्याला चिमूटभरच रक्षा त्यातली पाण्यामध्ये मिसळून घ्यायची आहे.
तर आता तारक मंत्राचे पठण करताना पाणीच का घेऊन बसणे आवश्यक आहे किंवा पाण्यावर हात पाण्यावरच हात ठेवणे का गरजेचे आहे? तर पाणी हे सर्व प्रकारच्या ऊर्जा स्वतःमध्ये शोषून घेते. तारक मंत्राच्या पठणाने ज्या काही सकारात्मक लहरी तयार होतात त्या त्या पाण्यामध्ये शोषल्या जातात. त्यामुळे तारक मंत्राच्या पठणाने <clears throat> अभिमंत्रित केलेले हे तीर्थ तुम्ही घरामध्येही शिंपडू शकता. त्यामुळे घरात सकारात्मकता वाढीस लागते आणि जी काही रक्षा आहे ती तुम्ही एका डबीमध्ये भरून ठेवू शकता आणि त्या त्याचं तुम्ही टीका लावू शकता आणि घरातही थोडीफार टाकू शकता. तारक मंत्राचे पठण करताना सकारात्मक विचार करायचा आहे. म्हणजे ज्या काही प्रॉब्लेम्ससाठी किंवा तुमच्या ज्या काही अडचणीसाठी तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करणार आहात तर त्या अडचणी तुमच्या दूर झालेल्या आहेत, त्या प्रॉब्लेममधून तुम्ही निघालेले आहे असा सकारात्मक विचार करून तुम्हाला तारक मंत्राचे पठण करायचे आहे, जेणेकरून ते तुमचे सकारात्मक विचार त्या पाण्यामध्ये. त्यानंतर कोणतीही संक संकल्पयुक्त सेवा जेव्हा आपण करतो तर तर त्यावेळा त्या प्रत्येक सेवेला काही नियम असतात.
ऊर्जा मिळेल.
तर हे जे आपण तारक मंत्राचे अनुष्ठान करणार आहोत त्यालाही काही नियम आहेत आणि जर तुम्ही काही नियम पाळून जर का सेवा केली, तारक मंत्राच्या अनुष्ठानाचे अगदी साधे सोपे नियम आहे.
तर तुम्हाला तुमच्या.
जसं की मांसाहार तुम्हाला टाळायचा आहे, त्यानंतर व्यसन कोणतेही ते करायचं नाही आहे तुम्हाला, त्यानंतर परान्न टाळायचं आहे, परान्न घेऊ नये. परान्नाने खूप दोष लागतात. जसं की आपण ज जेव्हा कोणाच्या घरी दुसऱ्यांच्या घरी जेवण करतो तेव्हा ज्या व्यक्तीने ते स्वयंपाक बनवलेला आहे तर त्यांनी कोणत्या भावनेने तो बनवलेला आहे, निगेटिव्ह विचारांनी की पॉझिटिव्ह विचारांनी, जे काही विचारांनी तो ते जेवण बनवलेलं आहे तर त्याचे दोष आपल्याला लागतात, निगेटिव्ह असो पॉझिटिव्ह असो. तर त्यामुळे आणि जर तुम्ही बाहेरगावी राहत असाल काही कारणामुळे तुम्हाला बाहेरचंच खावं लागत असेल तर तीन वेळा गायत्री मंत्राचे उच्चार करून तुम्ही अन्न ग्रहण करू शकता. त्यानंतर कोणाला अपशब्द बोलायचं नाही आहे किंवा कोणाची निंदा नालस्ती आपल्याला करायची नाही आहे. अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर तुम्ही स्वामींच्या नावाने एखाद्या गरजू व्यक्तीला अन्नदान किंवा अर्थदान करू शकता. अनुष्ठानाच्या शेवट्या शेवटच्या दिवशी त्याची सांगता म्हणून तुम्ही स्वामींना दत्त जयंतीपर्यंत जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत असाल तर दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला आपल्याला ही सेवा स्वामींच्या चरणी रुजू करायची आहे. तर सेवा रुजू करणे म्हणजे काय?
तर दत्त जयंतीच्या दिवशी नारळ, खडीसाखर, फूल आणि यथाशक्ती दक्षिणा घेऊन स्वामींच्या केंद्रात, मठात किंवा मंदिरात जाऊन स्वामींच्या चरणी आपल्याला हे अर्पण करायचं आहे. आणि स्वामींनी आपल्याकडून तारक मंत्राची ही अनुष्ठानाची सेवा करून घेतली, त्यासाठी स्वामींचे आपल्याला आभार मानायचे आहे. स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींच्या उपकाराची परतफेड आपण करू शकत नाही. स्वामी आपले गुरु आहेत, त्यामुळे मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने सेवा केली तर स्वामी अशक्यचंही शक्य करतीलच. तर दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये आपणही सर्वजण तारक मंत्राची ही सेवा करूया आणि बाकीही इतर बऱ्याच सेवा सर्वजण करत आहेत. तर सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.